नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Naik स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज जातोय कुठे जातोय? माड्याच्या वाडीला. आणि मोठा गणपती असतो 52 चुलीचा, म्हणजे 52 कुटुंबांचा गणपती आहे. तिकडे दर्शनासाठी जातो आणि तिथून नंतर दुसरीकडे कुठेतरी गेलो तर जाऊ, अजून माहिती नाही आहे, फिक्स नाही आहे. आता आम्ही तिघं आहे, अजून दोघं जण पुढे आहेत आणि मागे दोघं जण आहेत, असे आम्ही 7 जण आहे टोटल. आता बघू पुढचं. हा रोहित आहे. तेंडोलीच्या उतारावर आलोय. हा आहे तेंडोलीचा उतार. पूर्ण आता तरी रस्ता चांगला गेलाय, पहिला खूपच घाण होता, म्हणजे पूर्ण खरबडीत होता, तेव्हा भीती वाटायची गाडी चालवायला. आणि पूर्ण ओपन केलं तो आता. आता माड्याच्या वाडी गेलो, आता घराकडे जाऊ. मोठ्या गणपतीच्या इथे पोचायला टाइम आहे जरा, 5-10 मिनिटं लागतील. ही शाळा आहे. तर आता आतमध्ये जातोय, हा रोड आहे तिथून जायला, तिथून डायरेक्ट रस्ता गेलाय, डायरेक्ट घरी गाडी. तर
चालू बाबा,
चालू
कट करतला ना.
होय.
पोरगे आहे आता गेला.
काय रे
आज धावऱ्यान चांगला डांबरीकरण हा, थोडंसं डांबरीकरण हा.
लो तर आहे ते मोठ्या गणपतीच्या इथे. हे घर आहे मोठंवालं. या वर्षी चेंज केलंय त्यांनी, मागच्या वर्षी चेंज केलंय. बघू. तर आलोय आता दर्शन घेतो. हे मोठं घर आलोय मध्ये.
आणि हा आहे 52 चुलीचा गणपती, म्हणजे 52 कुटुंबांचा गणपती आहे. आणि हे घर आहे. आता इथून निघालोय, दर्शन झालंय, जास्त टाइम थांबलो नाही आम्ही, पुढे जायचंय. तर गाड्या काढतो, आता निघतोय इथून, आता निघायचं. आता इकडचे सर्व आता गणपतीचं दर्शन झालंय, आता सिंधुदुर्गाच्या राजाचं दर्शन घ्यायचंय. इथून आता आम्ही सगळेजण निघतोय,
हा चल, गावले गावले.
निघालोय. आणि ही आहे MIDC कुडाळची. तर आम्ही त्यांच्या पुढे जायचं बघतोय. ते पिंगुळीत नाही गेलेत आणि आम्ही MIDCतून आलोय. तर आता MIDC नाक्यावरती आम्ही उभे आहे आणि हे अजून आमच्या आधी निघालेले आहेत, ते पोहोचले पण नाहीत, पिंगुळीतच आहेत, तिट्यावरतून निघाले तसे. आता आमका तरी पण 5-1 मिनिटं थांबा लागतं त्यांच्यासाठी. आता हे आलेले आहेत, हे बघा, आणि त्यांना माहिती पण नाही आम्ही कुठे आहे. हे बघा, इथे वाट बघतायत, सात पाठी शोधतायत.
पाठी शोधतायत आम्हाला.
येऊ हे,
मामा
चला रे पुढे चला. इले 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 कस्तुबाने इले,
ओव्हरटॅक मारलं.
भावेश पण इलो.
काय रे तुमका ओव्हरटॅक करून गेलो आम्ही का तुझे.
कितको टाइम. तर आता भेटलेत आता सगळेजण आम्ही एका ठिकाणी. आता निघालोय सिंधुदुर्गाच्या राजाचं दर्शन घ्यायला.
इथून नंतर बघू तिकडून कुठून दुसरीकडे गेलो तर. आणि हे पोचू आता कुडाळलाच पोचलोय ऑलमोस्ट. इकडे आता भजन चालू आहे. आलो आपण बघा, हा एंट्री. आता इथे पार्किंग करू आणि नंतर दर्शनासाठी जाऊ.
चांदणी सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले. मोदर दर्शनाला जाऊया आता गौरीचा गण हा लंबोदर दर्शनाला जाऊया.
इकडून एंट्री गेट आहे
गणाधिनाथा पवित्र गाथा, गणाधिनाथा पवित्र गाथा.
आणि हा आपला सिंधुदुर्गाचा राजा.
माता ठेवू तव पदी आता, माता ठेवू तव पदी आता. करू तवा साजरा दुर्वा फुले तुला वाहता, करू तवा साजरा दुर्वा फुले तुला वाहता.
दर्शन घेऊन झालंय आपलं. आता इथून कुडाळ स्टेशनला जातोय, स्टेशनला ना कुडाळच्या बाजारला जातोय. तिकडे काहीतरी सामान आणि खरेदी करायचं फटाकेचं, कारण का उद्या विसर्जन आहे, तर विसर्जनासाठी काय ना काहीतरी लागणार आपल्याला फटाके आणि फोडायला. तिथून मग बघू आता कसं काय घेतात ते. चाललो आम्ही एक जण चालतच जातोय. गाडी तिथे मार्केटमध्ये घेऊन जाणं म्हणजे कंटाळा आहे. परत तिकडून नंतर ते आणायला आणि म्हणजे फिरवायला नाही भेटणार तेवढा. बाजारामध्ये खूप ट्राफिक पण असतं, म्हणून आम्ही चालतच जातोय. जास्त काय गाडी घेऊन गेलो का नंतर टाइम पण जाणार त्याच्यामध्ये. आणि हा एक मागे हा आहे कुडाळचा बाजार.
हे कुडाळचं बस स्टॉप आहे, बस स्टँड आहे. इथे सगळ्या बस स्थानं लागतात. तिथून नंतर दुसरीकडे कुठे जायचं असेल ते जाऊ शकतो आपण. तिथून आता शोधतो अजून खय खय काय काय गावतात. आता काय एकाच ठिकाणी थांबणं उपयोगाचा नाही, पैसे काहीतरीच सांगतो तडे. इथूनच आम्ही दरवर्षी फटाके घेतो. बघू आता त्यांच्याचकडे घेऊचा की दुसऱ्याकडे. आता फटाकडे घेऊन झालेत, आता कुडाळ फक्त बाजार फिरतोय, बाकी काय नाही. कडे यांच्याकडे मा यांच्याकडेच जातोय. चला आता वडापाव आणि खातो काहीतरी, वडापाव आणि खातो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे थांबवूया आपण. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही घरी आलोय, 9 वाजले, 9:30 झाले. चला बाय बाय.